नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आपल्याला उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर भाऊंचा चक्रव्यूह या सेगमेंटमध्ये संग्राम चौगुले याला अंकिता आणि अभिजित यांची एक चुगली दाखवताना दिसणार आहेत. त्यामध्ये अंकिता बोलते, मला असं वाटतंय की आपण त्यांच्यावरती डिपेंड नाही राहू शकत कोणत्याही टास्कसाठी. म्हणजे जी डिपेंडन्सी वैभव आणि अरबाज यांच्यासाठी आहे ती इथे नाही होत आहे. अभिजित म्हणतो, गेम समजतो की नाही हा पण एक मोठा प्रश्नच आहे. त्यावर अंकिता म्हणते, नाही समजत. म्हणजे ते समजून घेण्याचा प्रयत्न नाही करत आहेत. ते फक्त ताकदीचा काय असेल तेवढं सांगा एवढाच काय प्रयत्न करताय. फेअर गेमचा आपल्याला सांगतात, आपण फेअरच खेळतो. आपण जे आधी करत नव्हतो ना, आडवाआडवी घुसाघुशी, ते सगळं त्यांच्यासाठी नवीन आहे. तो माणूस आहे आपल्यासारखाच, पण तोच प्रॉब्लेम होतोय. पहिला आठवडा आणि सातवा आठवडा ते बसत नाही आहे आपलं. अशा प्रकारचं हे अंकिता आणि अभिजित यांच्यातील बोलणं आपल्याला उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर दाखवण्यात येणार आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.